श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. मी वैष्णवी, माझ्या चॅनलमध्ये आज खरंच तुमचे मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खरंच शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे की उद्या आहे हनुमान जयंती. तर हनुमान जयंती कशी साजरी करायची, त्याचबरोबर कोणकोणत्या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा माझ्या चॅनलवर आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपण सगळ्यांनी गुढीपाडव्यापासून ते रामनवमीपर्यंत 9 दिवसाचा उपवास, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये रामरक्षा स्तोत्र रोजच्या रोज पठण केलं असेल किंवा म्हणजे ही जी रामनवमीपर्यंतची सेवा आहे प्रभू रामचंद्राची आपण केलेली आहे. आता एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कोणताही सण आला, कोणताही वार आला तर आपल्या घरामध्ये आपण पूजापाठसोबत सेवा पण करायला सुरुवात केलेली आहे. स्वामींची सेवा असेल, भगवान शंकरांची असेल किंवा देवीची असेल, म्हणजे वारानुसार आपण सेवा करायला सुरुवात केली आहे आणि त्याचा अनुभव पण तुम्हाला येत असेल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, सेवा करत असताना खूप अडचणी पण आल्या असल्या तरी पण त्या अडचणीतून बाहेर आपल्याला स्वामी म्हणजे आपले भगवानच आपल्याला बाहेर काढणार आहेत. म्हणजे ज्याच्या त्याच्या श्रद्धेनुसार जे ते देव आपल्याला त्या अडचणीतून बाहेर काढणार आहेत. एक आता लक्षात ठेवायचं आहे की कोणताही सण आला किंवा आता उद्या हनुमान जयंती आहे तर आपल्याला जेवढं जमेल तेवढी सेवा आपल्याला करायची. मी म्हणत नाही किंवा खूप जण म्हणत नाहीत की तुम्ही देवासमोर बसूनच सेवा करा. जेवढ्या तुम्हाला गोष्टी जमतील तेवढ्या गोष्टी तुम्हाला करायच्या. तुम्हाला जमलं तर तुम्ही हनुमान चालीसा उद्या म्हणू शकता. एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण पाहत असतो ज्या ठिकाणी हनुमानांचं मंदिर आहे म्हणजे मारुतीचं मंदिर आहे त्या ठिकाणी हनुमान चालीसा खूप मोठ्या अक्षरामध्ये लावलेली असते. हनुमान चालीसा म्हणल्यानंतर आपल्या मनामध्ये एक शक्ती निर्माण होते आणि पिशाच बाधा किंवा जी नकारात्मक शक्ती असते, वाईट जी बाधा आहे ती निघून जाते असं म्हणलं जातं. आणि खरंच त्याचा प्रभावशाली उपाय आपण सगळ्यांनी केला असेल. आणि खूप जण आपण पाहतो की मारुतीच्या मंदिरात गेल्यानंतर हनुमान चालीसा म्हणायला कुणीच विसरत नाही आणि त्या ठिकाणी थांबून एक वेळा हनुमान चालीसा म्हणत असते. तर तुम्ही रोजच्या रोज जर म्हणत नसाल तर उद्या तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करायचा आहे म्हणजे तुम्हाला उद्या कोणत्याही ठिकाणी ज्या ठिकाणी हनुमानाचं मंदिर असेल, मारुतीचं मंदिर असेल त्या ठिकाणी तुम्हाला उद्या जायचं आहे. उद्या तुम्हाला मंदिरात नक्की जायचं आहे. तुम्ही घरी पूजा नाही केली तरी चालेल, पण तुम्हाला उद्या मंदिरात जायचं आहे, जवळच्या मंदिरात जायचं आहे. आणि असं म्हणलं जातं की महिलांना त्या ठिकाणी मध्ये जाण्यासाठी बंदी असेल, म्हणजे जाऊ देत नाहीत. खूप ठिकाणी अशी पद्धत आहे, ज्या ठिकाणी महिलांना जाऊ देत प्रवेश नाही आहे त्या ठिकाणी तुम्ही बाहेरून आशीर्वाद म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला प्रार्थना नमस्कार करायचा आहे मारुती देवाला आपल्या. आणि बाहेरूनच म्हणजे महिलांसाठी सांगत आहे, बाहेरून तुम्ही म्हणजे मंदिराच्या बाहेरून सुद्धा तुम्ही नमस्कार केला तरी चालेल, पण जी गडी असते म्हणजे जे पुरुष असतील त्यांना मध्ये जाता येणार आहे. मंदिरामध्ये जाऊन तुम्ही प्रार्थना करू शकता, तुम्ही हनुमान चालीसा सुद्धा म्हणू शकता. असं कोणीच नाही की हनुमान चालीसा म्हणू शकत नाही. महिला असो, पुरुष असो, लहान म्हणजे मुलं असतील, मुली असतील, सगळे जणांनी उद्या हनुमान चालीसा नक्की म्हणायचा आहे. घरामध्ये म्हणा, मंदिरात म्हणा, कुठेही म्हणा, पण हनुमान चालीसा नक्की म्हणायचा आहे. हे झाल्यानंतर उद्या लक्षात ठेवायचं आहे की आपल्या जसं स्वामींना आपण जसं म्हणतो की स्वामींना पुरणपोळी आवडते किंवा त्याचबरोबर आपण म्हणतो की ह्याचे बेसनाचे लाडू आवडतात, त्याचबरोबर आपण म्हणतो गणपती बाप्पाला मोदक आवडतात. ते जर आपण मोदक जर गणपती बाप्पाला अर्पण केले, दाखवले तर आपल्याला लवकर गणपती बाप्पा आशीर्वाद देतात किंवा त्यांना त्या गोष्टी आवडल्यामुळे ते आपल्यावर प्रसन्न होतात असं म्हणत असतो. तर तसंच एक लक्षात ठेवायचं की उद्या हनुमानांना सुद्धा तसंच करायचं, म्हणजे भगवान हनुमानांना सुद्धा उद्या तुम्हाला बेसनाच्या लाडूचा भोग दाखवायचा आहे. उद्या तुम्हाला बेसनाचे लाडू त्या ठिकाणी मंदिरात जाऊन ठेवायचे आहेत, तिथं दाखवायचे आहेत. उद्या तुम्हाला हा नैवेद्य घेऊन मंदिरात जायचं आहे, हा प्रसाद घेऊन जायचा आहे. तर बेसनाचे लाडू, त्याचबरोबर जिलबीसुद्धा खूप आवडते, म्हणून तुम्ही उद्या हनुमानाच्या मंदिरात गेल्यानंतर जिलबी किंवा बेसनाचे लाडू दोन्हीपैकी एक गोष्ट घेऊन जायचीच आहे, म्हणजे जायचीच आहे. ह्या दोन्ही गोष्टीपैकी एक गोष्ट त्या ठिकाणी आपल्या देवाला अर्पण करायची आहे. जर कुणी असेल तिथं गरीब जर असेल तर ते तुम्ही दुसऱ्यांना अर्पण म्हणजे देऊ शकता. आधी देवाच्या समोर ठेवायचं, तिथला एक देवासमोर ठेवायचा आणि जे उरलेलं आहे तिथं वाटप करून टाकायचं. नैवेद्य म्हणून सगळ्यांना म्हणजे एक प्रसाद म्हणून सगळ्यांना देऊन टाकायचं, हे लक्षात ठेवा. तर हे झाल्यानंतर एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मारुती जी आहेत, आपले जे भगवान हनुमान आहेत त्यांना लाल कलरचं फूल आवडतं, तर तुम्ही लाल कलरचं फूल अर्पण करू शकता आणि तुम्ही हनुमान चालीसा म्हणू शकता. हे झाल्यानंतर आपल्या सगळ्यांना माहिती की परमभक्त जे आहेत आपले हनुमान हे खूप मोठे आपल्या प्रभू रामचंद्र यांचे भक्त आहेत. ते म्हणजे त्यांचा देव किंवा ते त्यांचे ईश्वर जे मानतात ते म्हणजे प्रभू रामचंद्र यांना. दिवस रात्र ते नामस्मरण करतात. तर उद्या तुम्हाला जय श्रीराम म्हणता येणार आहे. तुम्ही उद्यासुद्धा नामस्मरण भगवान प्रभू रामचंद्र यांचं करू शकता. तुम्ही दिवसभर हनुमानांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला प्रभू रामचंद्र यांचं नामस्मरण नक्की करायचं आहे. आणखी एक उदाहरणामध्ये लक्षात ठेवा, ज्यावेळेस आपण भगवान शंकराची सेवा करत असतो, असं म्हटलं जातं की जर तुम्ही नंदीची सेवा केली तर लवकर तुमची इच्छा पूर्ण होते, कारण की इतकं कनेक्ट ती दोघं असतात. म्हणजे आपण मंदिरात गेल्यानंतर आधी नंदीची पूजा करतो, नंतर भगवान शंकराची पूजा करत असतो. तसंच उद्या जर तुम्ही हनुमानांची पूजा केली तर तुम्हाला प्रभू रामचंद्र यांची म्हणजे त्यांची कृपा आपल्यावर राहणार आहे. यासाठी उद्या सेवा करायची आहे आणि हनुमान जयंती आपल्याला जशी जमेल तशी साजरी करायची आहे. आता आपण पाहिलं की रामनवमीच्या वेळेस आपण काय केलं की घरामध्ये पूजा मांडली, तसंच तुम्हाला पूजा मांडता येणार आहे. घरामध्ये जर तुमच्या हनुमानांचा फोटो असेल तर एक चौरंग घ्यायचा आहे, त्याच्यावर लाल कलरचा कपडा अंथरायचा आहे, त्याच्यावर फोटो ठेवायचा आहे. मग जर तुमच्या घरी मूर्ती असेल तर मूर्ती ठेवा, तुमच्यावर फोटो असेल फोटो ठेवा. आणि एक एक फोटो असतो त्याच्यामध्ये प्रभू रामचंद्र असतात, त्याचबरोबर सीता माता असते, लक्ष्मण असतो, त्याचबरोबर हनुमानसुद्धा असतात. तसला तो फोटो असेल तरी ठेवा. म्हणजे कोणत्याही देवाची सेवा करत असताना फोटो असणं गरजेचं आहे. तर त्यामध्ये आपले हनुमान आहेत, त्यामुळे तुम्ही तो फोटो ठेवला तरी चालेल. फोटो ठेवायचा, फोटो ठेवल्यानंतर अष्टगंध ते लावायचं, ते झाल्यानंतर एक फुल लाल कलरचं फुल अर्पण करायचं. त्या ठिकाणी काजू बदाम काहीही तुमच्या घरामध्ये गोड असेल ते ठेवायचं, पाण्याचा ग्लास ठेवायचा.
जी तुमच्या घरामध्ये एखादं फळ असेल, शेप असेल किंवा केळी असेल, आंबा असेल, कोणतंही फळ त्या ठिकाणी ठेवायचं, रांगोळी काढायची, जमलं तर आरतीसुद्धा करायची. अशा रीतीने तुम्हाला उद्या तुम्हाला हनुमान जयंती साजरी करायची आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, मला ह्या व्हिडिओतून एक सांगण्याचा उद्देश तुम्हाला आहे तो म्हणजे की उद्या तुम्हाला हनुमानांच्या मंदिरात नक्की जायचं आहे. आणि खूप जण उद्या प्रवेशद्वाराच्या तिथं एक तुपाचा दिवा लावतात, ते सुद्धा तुम्ही उद्या करू शकता. म्हणजे तुपाचा दिवा एक तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा आपल्या प्रवेशद्वाराच्या तिथं मध्यभागी ठेवायचा आहे. माझा हा व्हिडिओ खरंच आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.